नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
दुर्गाडी चौकातून सुसाट सुटला, गाड्यांना धडक, पादचाऱ्यांनाही टक्कर. कल्याणमध्ये पिसाळलेल्या रेड्याचा धुमाकूळ. एका माजलेल्या रेड्याने मंगळवारी दुपारच्या सुमारास कल्याणच्या गजबजलेल्या पारनाका बैल बाजार परिसरात उच्छाद मांडला. रस्त्यात मिळणाऱ्या दुचाकी, चारचाकी गाड्यांना धडक देत नागरिकांना देखील या रेड्याने जखमी केले. मात्र भटक्या जनावरांना रोखण्यासाठी महापालिकेची कोणतीही यंत्रणा नसल्याने नागरिकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागला. कल्याणात पारनाका दुधानक्का परिसरात एका पिसाळलेल्या रेड्याने दहशत माजवली. दुर्गाडी चौकाकडून सुसाट वेगाने धावत सुटलेला हा वळू रस्त्यात दिसणाऱ्या फोर व्हीलर, दुचाकी आणि नागरिकांना धडक देत बैल बाजार परिसरातील एका सोसायटीच्या आवारात घुसला. यामुळे नागरिकांची पळापळ झाली. प्रचंड गोंधळ झाल्यानंतर काही नागरिकांनी त्याला सोसायटीच्या आवारात बंद करत याबाबतची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी तातडीने अग्निशमन विभागाच्या कार्यकर्त्यांना मदतीला बोलावत सुमारे 3 तासानंतर या रेड्याला एका विजेच्या खांबाला बांधून ठेवले. हा रेडा प्रचंड जखमी झाला होता. त्याच्या तोंडातून, डोक्यातून भळाभळा रक्त वाहत होते. मात्र त्याला आटोक्यात आणले तरी पुढे काय करायचे या प्रश्नाचं उत्तर सापडत नव्हते. पोलिसांनी वारंवार महापालिकेकडे मदत मागितल्यानंतर दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास प्रभाग क्षेत्र अधिकारी तुषार सोनवणे आपल्या कर्मचाऱ्यांसोबत दाखल झाले. त्यांनी त्याला एका टेम्पोतून दुर्गाडीजवळील मोकळ्या जागेत नेले. मात्र त्याच्यावर उपचार करण्यासाठी प्राण्यांचे डॉक्टर देखील उपस्थित नसल्याने सुमारे तासभर डॉक्टरांचा शोध सुरू होता. तर जखमी झालेला रेडा होता. दरम्यान त्याच्यावर उपचार करून त्याला एखाद्या कोंडवाड्यात किंवा गोशाळेत धाडले जाणार असल्याचं सोनवणे यांनी सांगितलंय. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, कल्याण.